नमस्कार, मी Prashant Kadam. देशामध्ये माध्यमांचा दर्जा खालावत चाललेला आहे. तो इतका खालावत चाललाय की देशामध्ये हेट स्पीचचं प्रमुख माध्यम टी व्हीवरच्या डिबेट्स बनल्यात असं सुप्रीम कोर्टानं काही दिवसांपूर्वी म्हटलेलं होतं. आणि आता तर थेट टी व्ही माध्यमांना त्यांच्या शोबद्दल थेट दंड ठोठावला जातोय. टी व्ही न्यूजच्या माध्यमातून नेमकं कुठलं विष तुमच्या डोक्यामध्ये भरलं जातंय? माध्यमं त्यांची जबाबदारी पार पाडत नाहीत म्हणून लोकांची तक्रार असते, पण देशात माध्यमं सध्या या टोकाला पोहोचलेली आहेत की समाजाचा आवाज बनणं तर सोडाच, पण उलट समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करू लागली आहेत. आणि त्यामुळं अशा माध्यमांना, अशा विखारी अँकर्सना थेट दंड ठोठावला जातोय. खरं तर देशामध्ये माध्यमं सरकारला शरण आलेली असताना हा दंड ठोठावण्याची हिंमत करणारी संस्था नेमकी कुठली आहे हा देखील प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर याच सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक नम्र विनंती, मुख्य माध्यमांच्या मध्ये जे चर्चिले जात नाहीयेत ते विषय आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून मांडतोय. स्वतंत्र पत्रकारितेला तुमचं पाठबळ म्हणून हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. Aman Chopra, Amish Devgan, T V एटीनचे आणि आज तकचे सुधीर चौधरी हे तीन अँकर आहेत ज्यांना समाजात द्वेष पसरवल्याप्रकरणी आणि सामाजिक सलोखा बिघडवल्याप्रकरणी दंड ठोठावण्यात आलेला आहे. या तीन अँकरच्या शोमधून सामाजिक तणाव वाढवणारं वार्तांकन केल्याचा आरोप आहे. सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम खरं तर समाजकंटक करत असतात. हे माध्यमांचं काम कधीपासून होऊन बसलं, माध्यमांना ते का करावं लागतंय याचा खरोखर विचार करा. News Broadcasting and Digital Standards of India अर्थात N B D S A या संस्थेनं ही कारवाई केलेली आहे. सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती ए के सिक्री हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत. ही संस्था काय आहे, ती सरकारी आहे की खाजगी, याच्याकडे मी थोड्या वेळामध्ये येतोच, पण त्याच्या आधी मुळात या माध्यमांच्या वरती जी कारवाई झालेली आहे ती नेमकी कशामुळं हे आपण बघूयात. टाइम्स नाऊ नवभारतला एक लाख रुपयांचा दंड, न्यूज एटीन इंडियाला पन्नास हजार रुपयांचा दंड आणि आज तक या वाहिनीला एक वॉर्निंग देण्यात आलेली आहे. शिवाय या तीनही माध्यमांना संबंधित कार्यक्रमाचे व्हिडिओ ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून पुढच्या सात दिवसामध्ये पूर्णपणे हटवण्याचे देखील आदेश देण्यात आलेत. हे कव्हरेज कशाबद्दलचं होतं? टाइम्स नाऊ नवभारत या चॅनेलला मुस्लिमांना एक समुदाय म्हणून लक्ष्य केल्याप्रकरणी आणि आंतरधर्मीय विवाहासाठी लव जिहाद हा शब्द सरसकटपणे वापरून बदनामी केल्याप्रकरणी दंड ठोठावला गेलेला आहे. तर news eighteen India या वाहिनीचे मालक मुकेश अंबानी आहेत बरं. या चॅनलच्या दोन अँकर्सना अमन चोप्रा आणि अमिश देवगण यांनी श्रद्धा वालकर हत्याकांडामध्ये लव जिहादचा वापर करून मुस्लिम समुदायाला बदनाम केल्याचा आरोप आहे.
तर आज तक जे इंडिया टुडे ग्रुपचा भाग आहे या चॅनेलवर सुधीर चौधरी यांनी रामनवमीच्या दरम्यान जे हिंसाचार झालेले होते त्याच्यामध्ये एका ठराविक समुदायालाच पूर्णपणे लक्ष्य केल्याचा आरोप करत ही कारवाई झालेली आहे. टाइम्स नवभारतच्या लव जिहादच्या ज्या चा जो शो होता त्याच्याबद्दल कारवाई करताना एन डी एस बीनं काय नेमकं म्हटलेलं आहे, हे प्रक्षेपण पाहिल्यानंतर दिसतं की न्यूज अँकरनं पहिल्यांदाच हा निष्कर्ष काढलेला आहे की एका ठराविक समुदायाचे लोक महिलांना आपली धार्मिक ओळख लपवून आकर्षित करतात आणि नंतर त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करून हत्या करतात. अशा प्रकारे एका ठराविक धर्माच्या मुलीवर झालेला अत्याचार हा लव जिहादच असतो असा निष्कर्ष या शोनं काढलेला आहे. या चर्चेमध्ये सहभागी लोकांनी अँकरला थांबवून अशा पद्धतीनं सरसकट एखाद्या समुदायाच्या बद्दल हा निष्कर्ष काढणं बरोबर नाही, सिलेक्टिव्ह केसेस निवडून त्यावरून समादा समुदायाला बदनाम करणं योग्य नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण अँकर त्यांच्यावरच ओरडून त्यांना गप्प बसवत राहिले. म्हणजे एखाद्या घटनेवरून सगळ्या समुदायाला टार्गेट करणं योग्य नाही असं एन बी डी एस एचं म्हणणं आहे. या शोला नाव काय दिलं होतं तर लव तो बहाना है, हिंदू बेटिया निशाना है, जिहादियों से बेटी बचाओ. त्यावर देखील जोरदार ताशेरे या सगळ्या प्रकरणामध्ये ओढण्यात आलेले आहेत. ज्या लव जिहादवरून एखाद्या समुदायाच्या बद्दल इतका द्वेष पसरवला जातोय त्यावर एन बी डी एस एनंच आक्षेप नोंदवलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा लव जिहाद ही टर्म वापरताना योग्य ती काळजी आणि संवेदनशीलता दाखवा असं माध्यमांना बजावलेलं आहे. लव जिहादवरून एरवी राजकारणी बोलत असतात, सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती सुद्धा तडक भडक चर्चा तुम्ही ऐकल्या असतील, पण याच्याबद्दल खुद्द केंद्र सरकारनं संसदेमध्ये काही दिवसांपूर्वी एक उत्तर दिलेलं होतं आणि त्यात म्हटलेलं होतं लव जिहादसारखी कुठलीही घटना देशाच्या कायद्यानुसार अस्तित्वात नाही, केंद्रीय यंत्रणांच्याकडून अशा कुठल्याही घटनेचा तपास सुरू नाही, नोंद नाही अशा घटनेची. सरकारनं एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना हे म्हटलेलं होतं आणि घटनेचं कलम पंचवीस तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्य देतं, कायदा सुव्यवस्था पाळून तुम्ही तुमचं धार्मिक आचरण विधी निवडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे, हे सरकारनंच या उत्तरामध्ये म्हटलेलं होतं. अर्थात फक्त केरळमधल्या दोन घटनांचा त्यावेळी एन आय ए तपास करतंय हा उल्लेख मात्र त्याच्यात करण्यात आलेला होता. आता विशेष म्हणजे हे जे अँकर्स आहेत ज्यांच्यावरती कारवाई झाली आहे ते काही पहिल्यांदा झालेली नाहीये, सराईत गुन्हेगारासारखं त्यांचं वर्ण वर्तन आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये न्यूज एटीन आणि टाइम्स नव भारत या चॅनेल्सवरच्या या अँकर्सना भडकाऊ शो केल्याबद्दल खरडपट्टी काढण्यात आलेली होती आणि त्यांचे शो ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून हटवायला सांगितलेलं होतं. इंद्रजित घोरपडे या ॲक्टिव्हिस्टनं एक तक्रार केलेली होती, त्याच्यानंतर एन बी डी एस एनं ही कारवाई केलेली आहे. तर आणखी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये आज तकच्या सुधीर चौधरी यांचं पुन्हा नाव आलंय.
तुकडे तुकडे गँग, पंजाबमधले खलिस्तानी, पाकिस्तानी समर्थक या शब्दांचा वापर केल्याप्रकरणी पंचाहत्तर हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. बराक ओबामा यांनी मोदींच्या अमेरिकी दौऱ्यावेळी केलेल्या एका वक्तव्यावरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. भारतामध्ये अल्पसंख्याकांच्या हिताची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर देशाच्या विकासावर त्याचे वाईट परिणाम होतील असं ओबामांनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि त्या वक्तव्यावरून टीका करताना सुधीर चौधरी यांनी तुकडे तुकडे गँग, पंजाबमधले खलिस्तानी हे शब्द जे आहेत ते वापरलेले होते. उत्तम मिश्रा नावाच्या एका व्यक्तीनं यावरून एन बी डी एस कडे तक्रार दाखल केली. गंमत म्हणजे या सुनावणीच्या दरम्यान चॅनलनं या शब्दांचा किंवा त्या वक्तव्यांचा बचाव केला. हे शब्द आता सामान्य बनलेले आहेत, मीडियाची भाषा बनलेले आहेत असा युक्तिवाद केला गेला, पण न्यायमूर्ती सिक्री यांनी या युक्तिवादाला महत्त्व दिलं नाही आणि माध्यमांनी अशी विघातक भाषा वापरताना काळजी घ्यायलाच हवी असं देखील बजावलेलं आहे. आता ही N B D S A ही संस्था नेमकी काय आहे, तर ही काही सरकारी संस्था नाहीये. न्यूज इंडस्ट्रीमधल्या चॅनल्सनं एकत्रित येऊन या संस्थेची स्थापना केलेली आहे. देशातले प्रमुख सत्तावीस चॅनल्स या संस्थेचा भाग आहेत. एकत्रित जवळपास संख्या त्यांची एकशे पंचवीस आहे सदस्य संख्या. आणि माध्यमांचे विषय एकत्रितपणे हाताळले जावेत, त्यांच्या दर्जाबद्दल संतुलन राहावं यासाठी ही रेग्युलेटरी संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती ए के सिक्री हे या संस्थेचे सदस्य आहेत. आता हा दंड लावल्यानंतर तरी माध्यमांची ही भाषा थांबेल का आणि तुम्हाला ती आशा वाटतीये का? सरकारी प्रचारकांची भाषा जर माध्यमं बोलत असतील तर मग सरकारला वेगळ्या प्रचाराची गरजच काय? आणि किमान न्यायमूर्ती सिक्री यांच्यासारखे काही लोक आहेत देशामध्ये की ज्यांच्यामुळं हा विवेकाचा आवाज टिकून आहे. माध्यमांना त्यांनी एक आरसा दाखवलेला आहे, त्याचं किमान पालन याच्या पुढं होईल का हे आपल्याला बघावं लागेल. पण ज्या लव जिहादवरून एरवी उठसूट वक्तव्य होत असतात, टी व्हीवरती डिबेट्स अशा पद्धतीने विखारी होत असतात, तुकडे तुकडे गँगसारखे शब्द सर्रास वापरले जातात, त्याच्याबद्दल हा आदेश जो आहे तो या संस्थेनं दिलेला आहे आणि थेट दंड ठोठावलेला आहे. माध्यमांच्याच एका रेग्युलेटरी संस्थेनं केलेली ही कारवाई आहे आणि त्याच्यानंतर तरी आता माध्यमांमध्ये हे शहाणपण येतंय का हे बघावं लागेल. पण एक वाचक म्हणून, एक प्रेक्षक म्हणून तुम्ही देखील याचा विचार करायला हवा की देशातल्या माध्यमांची स्थिती नेमकी काय बनलेली आहे आणि अशा पद्धतीनं जर दंड ठोठावावा लागत असेल, म्हणजे आपण असं म्हणतो की माध्यमं ही समाजाचा आरसा आहेत, समाजामध्ये जे घडतंय किंवा समाजाच्या प्रश्नांना त्यांनी दाखवलं पाहिजे, पण ते दाखवणं तर दूरच, पण उलट समाज विघातक आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी जर कामं माध्यमं करत असतील तर हे सगळं नेमकं कशासाठी चालू आहे? माध्यमांचं ते मुळात काम आहे का? आणि हे काम नसताना जर ते करत असतील तर हे सरकारच्याच इशाऱ्यानुसार चालू आहे का किंवा त्यांना हवं आहे म्हणून चालू आहे का? कारण याच्या आधी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये हेट स्पीचबद्दल खूप कडक ताशेरे ओढण्यात आलेले होते आणि तेव्हा देखील सरकार या सगळ्याबद्दल गप्प का आहे, सरकार याच्यामध्ये एक रेग्युलेटरी भूमिका का बजावत नाही, त्यांना समज का देत नाही, हा सुद्धा प्रश्न सुप्रीम कोर्टानं विचारला होता. त्यामुळे विचार करा, या माध्यमांच्या डिबेट्सबद्दल हे अशा पद्धतीची कारवाई करण्याची वेळ देशामध्ये आलेली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि तुम्ही अजूनही या डिबेट्स बघता का? टीव्ही माध्यमांच्यावरती तुमचा विश्वास उरलेला आहे का? हे देखील कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. हा विषय अर्थातच या सगळ्याची बातमी मेनस्ट्रीम मीडियामध्ये फारशी झालेली नाही आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठीचा हा प्रयत्न होता. तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर त्यांचं स्वागत आहे. चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.